जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दिनांक 6 नोव्हेंबर 2020 रोजी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सरपंच, उपसरपंचांसह 10 गावातील कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार राजेश पाडवी यांच्या विकासाच्या दूरदृष्टीवर विश्वास दाखवीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष विजय चौधरी, सातपुडा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दीपक बापू पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, दंगल सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी लिंबर्डी, भुते आकाश, पाडळदा, कुसमावाडा, मलोणी, रतनपाडा, मेढ्यावळ, केवढीपाणी, नवलपूर, धजापाणी येथील कार्यकर्त्यांचा प्रवेश केला. भुते आकाशपूरचे सरपंच मंगलाबाई ठाकरे, उपसरपंच योगेश मोरे, नवलपूर येथील विजयसिंग ठाकरे, सीताराम शेवाळे, उदयसिंग ठाकरे येथील सुभाष पावरा, नटवर पावरा, मालपूर येथील मोहन वळवी, सुदामवाडी येथील कुंवरसिंग राजा, देल रतनपूर येथील विनोद ठाकरे केल्यावर अंबानी येथील साईसिंग पटले, मानसिंग जयसिंग पावरा, जयराम पटले मेंढ्यावर, आमच्या पाडवी पूर्वीचे पाडवी येथील सरपंच केलभाऊ पवार, कुसुमवाडा येथील सरपंच सिंधुबाई पवार, उपसरपंच अनिता गणेश वाघ, संतोष पराडके, ग्रामपंचायत सदस्य चेतन ठाकरे, म्हणल निकम, कांतीलाल शेळके, अलखेड येथील राजेंद्र पवार, दिनेश रामराजे आदींसह हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. इंडिया स्टिंगसाठी विजय निकम, शहादा.